जिजाऊ मातेनं छत्रपती शिवाजी महाराजांना घडवलं. त्यांच्या नावाविषयी देशातील प्रत्येक नागरिकांच्या मनात आदराचं स्थान आहे. त्यांच्या नावानं कंत्राटदार कंपनी काढून एखादा कंत्राटदार भ्रष्टाचार करीत असेल तर राज्य सरकारनं त्याला जिजाऊंचं नाव तरी वापरू दिलं नाही पाहिजे. त्यानं केलेल्या भ्रष्टाचाराची चौकशी केली पाहिजे, अशी मागणी भाजपचे माजी केंद्रीय मंत्री कपिल पाटील यांनी केली आहे. त्यांनी निलेश सांबरे यांच्या नावाचा उल्लेख न करता त्यांच्यावर निशाणा साधलाय. ज्या जिजाऊ मातेनं छत्रपती शिवाजी महाराजांना घडवलं त्यांच्या नावाविषयी देशातील प्रत्येक नागरिकांच्या मनात आदराचं स्थान आहे. त्यामुळे पाटील यांनी वाडा रस्ते कामात भ्रष्टाचार झाला असल्याचं सांगत संबंधित कंत्राटदारानं ज्या पक्षात प्रवेश केला त्याच पक्षाचे आमदार शांताराम मोरे यांनी त्यांनी नागपूर अधिवेशनात विधिमंडळात उत्तर दिलं आहे की संबंधित ठेकेदाराला तात्काळ आम्ही ब्लॅकलिस्ट करतो. दुर्दैवानं ते झालं नाही. आता झालं नाही तर आंदोलनाच्या वेळी श्रमजीवी संघटनेला जिल्हाधिकाऱ्यांनी पत्र दिलं. तत्कालीन बांधकाम मंत्री चव्हाण यांनी जे आश्वासन दिलं होतं त्याप्रमाणे आम्ही कारवाई करू असं आश्वासन दिले. जे पत्र श्रमजीवी संघटनेनं व्हायरल झालं तेच पत्र आपण वाचलं. त्या अनुषंगानं संबंधित कंत्राटदाराच्या विरोधात कारवाई झाली पाहिजे. दरम्यान ठाणे भिवंडी कल्याण मेट्रोचं काम ठाणे ते भिवंडी दरम्यान झाले. भिवंडीतून हे काम अंडरग्राऊंड केलं जाणार आहे. त्यानंतर कल्याण दुर्गाडी ते सहजानंद ऐवजी तो मार्ग कल्याण बिर्ला मार्गे स्टेशनला जाणार आहे. त्याचा डी पी आर तयार करण्यात आला आहे किंवा नाही याची माहिती घेतली जाणार आहे. मात्र या मेट्रो मार्गाचं काम महाविकास आघाडी सरकारमुळे रखडलं असल्याचा आरोपही पाटील यांनी केलाय. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या मार्गदर्शनाखाली आणि मुख्यमंत्री सचिवालय, मुख्यमंत्री सहाय्यता निधी तसंच धर्मादाय रुग्णालय मदत कक्ष यांच्या संयुक्त विद्यमानं आज ठाणे शहरात मुख्यमंत्री सामुदायिक आरोग्य शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. या उपक्रमास कोकण पदवीधर मतदारसंघाचे आमदार निरंजन डावखरे यांचा पुढाकार लाभला, ज्यामध्ये गरजू नागरिकांपर्यंत मोफत आणि दर्जेदार आरोग्य सेवा पोहोचवण्याच्या उद्देशानं दर महिन्याच्या शेवटच्या रविवारी हे शिबिर आयोजित करण्यात येत आहे. आजच्या शिबिरात दोन हजार पाचशे पेक्षा अधिक नागरिकांनी नोंदणी केली, तर शिबिरात अनेक चाचण्या आणि रोगनिदानही करण्यात आलं. यावेळी तज्ज्ञ डॉक्टरांकडून सविस्तर तपासणी करून आवश्यक रुग्णांसाठी शस्त्रक्रियेची सुविधा पुरवण्यात येणार आहे. यामध्ये आज रक्त, लघवी आणि ई सी जीची तपासणी आणि आयुष्यमान भारत कार्ड नोंदणी करण्यात आली.
शिबिराजवळ पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या मन की बात या कार्यक्रमाचं थेट प्रक्षेपण करण्यात आलं, ज्याला नागरिकांनी विशेष असा प्रतिसाद मिळाला. या कार्यक्रमाच्या उद्घाटनाप्रसंगी सहकार विद्या प्रसारक मंडळ सेकंडरी स्कूलचे पदाधिकारी, मान्यवरही उपस्थित होते, ज्यामध्ये संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर अमोल भानुशाली, उपाध्यक्ष चंद्रकांत विघाटे, सचिव मधुकर पाटील, खजिनदार प्रदीप म्हात्रे यांनी विशेष हजेरी लावली. तसंच यावेळी ठाणे जिल्हा भाजपमधील अनेक मान्यवरही उपस्थित होते. ठाणे जिल्हा माजी महापौर अशोक भोईर, माजी ठाणे शहर जिल्हा अध्यक्ष संजय वाघोले, कोकण पदवीधर प्रकोष्ठचे सचिव मोरे, माजी नगरसेवक डॉक्टर मडवी, माजी नगरसेवक मनोहर डोंबरे तसंच अनेक पदाधिकारी आणि मान्यवर कार्यकर्तेही उपस्थित होते. यावेळी हृदयरोग, छातीविकार ज्यामध्ये फुफ्फुस तपासणीसाठी विशेष सेवा उपलब्ध करावी अशी मागणी डॉक्टर भानुशाली यांनी केली. आरोग्य सेवा ही प्रत्येक नागरिकांचा मूलभूत हक्क आहे आणि ती सुलभपणे सर्वांपर्यंत पोहोचावी यासाठी राज्य सरकार कटिबद्ध असल्याचं मान्यवरांनी सांगितलं. या उपक्रमामुळे दुर्बल, मध्यमवर्गीय आणि गरजू नागरिकांसाठी मोठा दिलासा मिळाला असून राज्य शासनाच्या आरोग्यविषयक प्रयत्नांप्रती नागरिकांनी समाधान व्यक्त केलं. पावसाळ्यात अनेक भागांमध्ये शेवाळ येतं आणि तो भाग निसरडा होतो, त्यावरून पाय घसरून अपघात होण्याची भीती असते. अशाच प्रकारे ठाण्यातील कोकणीपाडा परिसरातील बिरसा मुंडा चौक ते काशीनाथ घाणेकर चौक दरम्यान पदपथ आणि सायकल ट्रॅकजवळ आलेल्या शेवाळामुळे अपघात होण्याची भीती व्यक्त होते. या समस्येकडे प्रशासनाचे लक्ष वेधण्यासाठी काल काँग्रेसच्या नेत्यांनी हातात झाडू घेऊन साफसफाई करत गांधीगिरी स्टाईलनं आंदोलन केले. कोकणीपाडा परिसरातील बिरसा मुंडा चौक ते काशीनाथ घाणेकर चौक दरम्यान पदपथ आणि सायकल ट्रॅकची उभारणी पालिका प्रशासनानं केली आहे. संजय गांधी राष्ट्रीय उद्यानाचा परिसर असल्यानं हा परिसर हिरवागार आहे. त्यामुळे सकाळ आणि संध्याकाळच्या वेळेत अनेक जण इथे फेरफटका मारण्यासाठी येत असतात. काही जण सायकल ट्रॅकवर सायकल चालवतात. त्यामुळे सकाळ आणि सायंकाळी इथे नागरिकांची वर्दळ असते. या भागातील पदपथ आणि सायकल ट्रॅकजवळ आलेल्या शेवाळ्यानं अपघात होण्याची भीती आता व्यक्त होते. या शेवाळामुळे हा परिसर निसरडा झालाय. शेवाळाच्या निसरड्या थरामुळे सकाळ आणि संध्याकाळी फेरफटका मारण्यासाठी येणारे ज्येष्ठ नागरिकांसह अनेक तरुण नागरिक घसरून पडतायत. बदलतं ठाणं अशी घोषणा करणाऱ्या महापालिकेचा या परिसराकडे मात्र साफसफाईच्या बाबत पूर्णतः दुर्लक्ष आहे. या विरोधात आता काँग्रेसचे ठाणे शहर अध्यक्ष विक्रांत चव्हाण, प्रवक्ते राहुल पिंगळे यांच्यासह कार्यकर्त्यांनी रस्त्यावर उतरून गांधीगिरी स्टाईलनं आंदोलन केलं.
नागरिकांच्या तक्रारी लक्षात घेत ठाणे काँग्रेसचे अध्यक्ष विक्रांत चव्हाण आणि प्रवक्ते राहुल पिंगळे यांनी आपल्या कार्यकर्त्यांसह स्वतः झाडू हातात घेऊन पदपथ आणि सायकल ट्रॅकची साफसफाई केली. तसंच ब्लिचिंग पावडर टाकून स्वच्छतेचाही संदेश दिला. यावेळी ठाणे काँग्रेसचे पदाधिकारी आणि कार्यकर्तेही मोठ्या संख्येनं या आंदोलनात सहभागी झाले होते. या उपक्रमामुळे एकीकडे प्रशासनाच्या हलगर्जीपणावर प्रकाश पडलाय, तर दुसरीकडे राजकीय जबाबदारीनं काँग्रेस पक्षाकडून जनतेसाठी पुढाकार घेतला जातोय.
महानगरपालिका प्रशासनाला सांगतोय की या ठिकाणी योग्य ती व्यवस्था केली पाहिजे, परंतु कुठल्याही प्रकारची व्यवस्था या ठिकाणी केली गेली नाही. त्यामुळे ठाणे काँग्रेस या ठिकाणी रस्त्यावरती उतरलेली आहे. आम्ही या ठिकाणी स्वखर्चाने ब्लीच पावडर या ठिकाणी टाकलेली आहे आणि ब्लीच पावडर टाकून हा पूर्ण पदपथ आम्ही या ठिकाणी साफ केलेला आहे. परंतु ठाणे महानगरपालिका प्रशासनाला आमचा इशारा आहे की ठाणे महानगरपालिकेचे नगरपालिकेचे नगर अभियंता असतील, ठाणे महानगरपालिकेचे उपायुक्त असतील, ठाणे महानगरपालिकेचे अतिरिक्त आयुक्त असतील, या विभागाचे सहाय्यक आयुक्त असतील किंवा इकडचे सी एस आय असतील, की हा विषय त्यांनी गांभीर्याने या ठिकाणी घेतला पाहिजे. पुढच्या रविवारपर्यंतचा अवधी यांना ठाणे काँग्रेसच्या माध्यमातून देण्यात येतोय की सुस्थितीत आणि चालण्यायोग्य या ठिकाणी हा पदपथ असेल, सायकल ट्रॅक असेल, हा ठिकाणी झाला पाहिजे. अनावश्यक वाढलेली ती झाडी आहे त्या ठिकाणी काढून टाकली पाहिजे. तुम्ही सांगतो की स्मार्ट सिटी मिशनच्या अंतर्गत कचऱ्याचे डबे लावलेले आहेत, ते त्या ठिकाणी कोलमडलेले आहेत, झाडांच्या कापण्या त्या ठिकाणी झालेल्या नाहीत. नाहीतर ठाणे काँग्रेस रविवारपर्यंत या गोष्टी जर घडल्या नाहीत तर या ठिकाणी या अधिकाऱ्यांसाठी एक स्पर्धा आयोजित करेल की या अधिकाऱ्यांनी त्या ठिकाणी कोकणी पाड्यापासून ते बिरसा मुंडा चौकापर्यंत आम्हाला चालून दाखवायचं आणि ठाणे काँग्रेसच्या माध्यमातून पाच हजार रुपयाचं बक्षीस त्या अधिकाऱ्यांना या ठिकाणी देण्यात येईल.
दिवा परिसरातील अनधिकृत बांधकामांच्या चौदा नळ जोडण्या खंडित करण्यात आल्या. ठाणे महानगरपालिकेच्या पाणीपुरवठा विभागानं केलेल्या कारवाईत दहा मोटर पंप जप्त करण्यात आले आहेत, तर अकरा बोरवेल बंद करण्यात आल्यात. या सर्व नळ जोडण्या अनधिकृतपणे घेण्यात आल्या होत्या. या संदर्भात गुन्हे दाखल करण्याची कारवाई करण्यात येते. अनधिकृत बांधकामांना पाणीपुरवठा दिला जात असल्यास त्याची कागदपत्र तपासण्यात यावीत, तसंच बांधकाम अवैध असल्यास नळ संयोजन तात्काळ खंडित करण्यात यावं. त्याचप्रमाणे महापालिकेच्या जलवाहिनीवरून अवैधरित्या नळ संयोजन घेतले असल्यास तेही तातडीनं खंडित करावे, असे निर्देश महापालिका आयुक्त सौरभ राव यांनी पाणीपुरवठा विभागास दिले आहेत. या अनुषंगानं दिवा प्रभाग समिती क्षेत्रात पंचवीस आणि सव्वीस जुलै रोजी अनधिकृत बांधकामांची नळजोडणी खंडित करण्याची विशेष मोहीम घेण्यात आल्याची माहिती उपनगर अभियंता विनोद पवार यांनी दिली आहे. या मोहिमेत अर्धवट बांधकाम असलेल्या तसंच व्याप्त असलेल्या अनधिकृत बांधकामांची पाहणी करून तेथील नळजोडण्या खंडित करण्यात आल्या, तर पंपही जप्त करण्यात आले असून काही ठिकाणी बोरवेलही बंद करण्यात आल्याचं पवार यांनी सांगितलं.
दिवा प्रभाग समिती क्षेत्रात शीळ महापे रोडवर परिसर, दातिवली रोड, शांतीनगर, मुनीर कंपाऊंड या भागांमध्ये ही कारवाई करण्यात आली आहे. श्रावण महिन्याच्या पहिल्या सोमवार निमित्त ठाण्याचं ग्रामदैवत कोपिनेश्वर मंदिरात आज माजी खासदार राजन विचारे यांनी दर्शन घेतलं. त्यांनी मंदिर परिसरातील इतिहास आणि भक्तांची श्रद्धा यांचा उल्लेख करताना हे मंदिर सुमारे सहाशे पस्तीस वर्ष जुनं असल्याचं सांगितलं. यावेळी माध्यमांशी बोलताना त्यांनी सत्ताधाऱ्यांवरही जोरदार हल्लाबोल केला. देशात आणि महाराष्ट्रात भ्रष्टाचारानं उच्चांक गाठलाय. शेतकरी, ठेकेदार आत्महत्या करत आहेत. रस्त्यावर खड्डे आहेत, परंतु सरकारला त्याचं काहीही देणं घेणं नाही. सुप्रीम कोर्टामुळे तीन हजार कोटींचा भ्रष्टाचार उघड झालाय असा आरोपही त्यांनी केला. विचारे यांनी उपमुख्यमंत्री योगेश कदम यांच्यावरही टीका केली. जे सगळ्यांना पाठीशी घालतात त्यांनाच आता पाठीशी घालायची वेळ आली आहे. ठाकरे नेत्यांनी राज्यपालांची भेट घेतल्यानंतर मंत्रिमंडळावर टीका करताना जर फेरआढावा घेतला तर फडणवीसांशिवाय कोणीच मंत्रिपदावर टिकणार नाही असंही त्यांनी सांगितलं. भाजपवर हल्ला चढवत त्यांनी स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये भाजपची बी टीम असल्याचा आरोप केला आणि ठाण्यात गुंडराज प्रस्थापित झाल्याचंही सांगितलं. गुंडांवर पोलिसांना सलाम करावा लागत आहे. ड्रग्ज टपऱ्यांवर खुलेआम मिळत असल्याचंही त्यांनी सांगितलं. महापालिका निवडणुका लांबणीवर टाकण्याबाबतही त्यांनी नाराजी व्यक्त करत दहा वर्ष झाली तरी निवडणुका घेतल्या जात नाहीत. प्लॅन ए बी सी कितीही करा, जनता ठरवेल पुढचं असा इशाराही त्यांनी सरकारला यावेळी दिला.
मला वाटतं आता तर सध्या भ्रष्टाचाराची मालिका चालू आहे. आज तुम्ही बघितलं असेल महाराष्ट्राची आणि देशाची कशा पद्धतीने आज अवहेलना चालू आहे जनतेची. आज तुम्ही बघितलं रस्त्यावरती खड्डे पडलेले आहेत, भ्रष्टाचार चालू आहेत, अत्याचार होत आहेत, ठेकेदार त्या ठिकाणी बिलं मिळत नाही म्हणून आत्महत्या करतायत, आज शेतकरी आत्महत्या करतायत. अशा पद्धतीने सर्वसामान्य नागरिक या ठिकाणी त्रस्त झालेला आहे. आणि तुम्ही बघितलं असेल सरकारला त्या ठिकाणी सरकारचं लक्ष नाही आहे. आज कित्येक मंत्री भ्रष्टाचाराच्या ह्याच्यामध्ये अडकलेले आहेत. ठाणे जिल्ह्यामध्ये तर तुम्ही बघितलं असेल केवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये भ्रष्टाचार त्या ठिकाणी चालू आहे. सुप्रीम कोर्टाला शेवटी त्या ठिकाणी दखल घ्यावी लागली आणि तीन हजार कोटीचा घोटाळा या सुप्रीम कोर्टाच्या जागरूकतेमुळे त्या ठिकाणी उघडकीस आला. आणि असं असताना सुद्धा आज ठाण्या ठाण्यातली रस्त्याची अवस्था काय झालेली आहे, जागोजागी खड्डे पडलेले आहेत, वाहतूक कोंडी आहे, आज कित्येक ठिकाणी पाणी टंचाई आहे, आज कित्येक प्रोजेक्ट अर्धवट अवस्थेत पडलेला आहे.
कोणाचं लक्ष नाही. फक्त कार्यकर्ते फोडणे, पैसे देणे, त्यांना आपल्या पक्षामध्ये हे करणे. आणि आज संपूर्ण तुम्ही बघितलं असेल, सर्व आज सर्व भ्रष्टाचारी लोक एकत्र येऊन या ठिकाणी काम करतायत. आणि म्हणून मी त्रिनेत्रधारी शंकर भगवान, आज पहिला सोमवार आहे, मी आव्हान म्हणजे मी मागणं करतो या या याला तुझा त्रिनेत्र उघडून या महाराष्ट्रावर आलेलं संकट आहे आणि हे संबंध जे काय चालू आहे त्याला तू निर्बंध घाल. आणखीन या महाराष्ट्राला चांगले दिवस लाभो, देशाला चांगले दिवस लाभो. जो आमचा शेतकरी आहे तो खऱ्या अर्थाने त्या ठिकाणी सुखी संपन्न हो. आणि आज जी काही परिस्थिती या महाराष्ट्रावरती आलेली आहे, देशावरती आलेली आहे, ते संकट दूर करो.